मित्रांनो नमस्कार. आणखीन एक नवीन क्राईम स्टोरी घेऊन आलेले. ही क्राईम स्टोरी नवीन आहे, जुनीच आहे, मी तुम्हाला सांगितलंच असेल, महालक्ष्मी मर्डर केस. मित्रांनो, मी चांगलं झालं व्हिडिओ उशिरा टाकला आणि त्याचे धागे दुरावे हळूहळू खुलासे बाहेर व्हायला लागले आणि चांगली गोष्ट केली मी व्हिडिओ मी पटकन नाही टाकला. आता महालक्ष्मी केसमध्ये असे काही वळण आलेले की तुम्ही विश्वास करू शकणार नाही, असे अत्यंत धक्कादायक खुलासे आले. तर मला सांगायचं हेच आहे की कुठल्याही प्रकारचा शहानिशा केला नाही तर असेच व्हिडिओमध्ये आपण फसतो. म्हणजे मला म्हणायचं काय, तर आपण व्हिडिओ टाकतो, आपण त्या महालक्ष्मीला, म्हणजे मी उदाहरण देतोय, महालक्ष्मीचं जसं खून झाली, महालक्ष्मी ही इनोसेंट आहे, म्हणजे ती एक चांगली पोरगी आहे, सुशील आहे, तिला नवरा छळत होता म्हणून तिने घटस्फोट दिला. अशा पोरीवर असं झालं नव्हतं पाहिजे, किती चांगली मुलगी होती, अशी चांगली मुलगी मिळत नाही, अशा प्रकारचे व्हिडिओ असतात ते लोक टाकतात. तर चांगलं झालं म्हणजे असे व्हिडिओ टाकले नाही आणि त्याचे धागे दुरावे बाहेर पडायला लागले. आणखीनच नवीन धागे दुरावे खुलासे झाले, म्हणजे आणखीनच नवीन खुलासे झाले आणि ते खुलासे मुक्ती रंजन रॉय याचा मोठा भाऊ सत्यरंजन यांनी खुलासे केलेले आहेत. त्यांनी काय खुलासे केले की अत्यंत वेदनादायक आणि धक्कादायक आहेत. मुक्ती रंजन रॉय हा कुठल्या परिस्थितीमध्ये राहत होता तुम्ही विचार करायची गोष्ट आहे, कारण त्यांनी महालक्ष्मीने त्याला इतकं टॉर्चर केलं होतं. सत्यरंजन यांनी मीडियाला गाठलं आणि आपली भावाची सत्यकथा त्यांनी सांगायला सुरुवात केली. त्यांनी सांगितलं की माझा एक दिवस म्हणजे मर्डर करायचा एक दिवस आधी माझा भाऊ अस्वस्थ मला वाटत होता, त्यांनी मला फोन केलता आणि फोनमध्ये बोलता बोलता तो मला अस्वस्थ वाटत होता आणि मला तवाच कळलं, मला तवाच वाटलं की ह्याच्याबरोबर काहीतरी झालेले, पण तो सांगत नव्हता. मी त्याच्यावर खूप दबाव टाकल्याच्या नंतर त्याने महालक्ष्मीच्या बद्दल सांगितलं की महालक्ष्मीच्या प्रेमात मी पडलो, त्यानंतर ती मला टॉर्चर करते, ती मला हाणती असं सांगितलं. त्याचबरोबर ती मला ब्लॅकमेल केलेले, त्यांनी 7 लाख रुपये आणि एक तोळ्याची चेन मागितली होती, ते देखील मी दिलेले. हे कळताच म्हणजे मुक्तिरंजन रॉयच्या परिवाराला हे कळताच ते संतापले, त्यांना राग आला. त्यांनी एकच वाक्य बोललं, सगळं काय तिला दिलं तर आपण कुठं काय करायचं आणि कुठं जायचं हे मात्र सांग. हे विचारल्याच्या नंतर मुक्तिरंजन रॉय हा गप्प बसला आणि त्याला काय पण सुचत नव्हतं. आणि ही माहिती तिच्या आईला कळल्याच्या नंतर त्यांनी फक्त एवढंच म्हणलं, त्यावर जे घडलेले ते असं घडायला नव्हतं पाहिजे, पण जे झालं ते झालं, तू इकडे ये, तू माझ्याकडे ये, मला तुझी काळजी वाटायला लागली, तुझ्याबरोबर काहीतरी व्हायला नाही पाहिजे. ते आईचं सांगणं होतं. मुक्तिरंजन रॉय हा टाळाटाळ करत होता, पण आईच्या जिद्दीमुळं तो गावी गेला, म्हणजे ओडिशाला गेला. ओडिशाला गेल्याच्या नंतर तिथं तो 3-4 दिवस तिथं राहिला, खाल्ला पिल्ला आणि तिथं पण तो अस्वस्थ होता, त्याला काही चैन मिळेना. त्यानंतर रात्रीचे 4 वाजता चहा पिला. चहा पिल्याच्या नंतर घरामध्ये त्यांनी जेवण झालं. जेवण झाल्याच्या नंतर 4:30 वाजता तो घराच्या बाहेर निघाला. संघ निघताना त्यांनी लॅपटॉप, चैन, 7 लाख रुपये हे घेऊन तो निघला होता. हे घेऊन निघाल्याच्या नंतर त्याचा काय आता पत्ता आम्हाला काय माहिती पडला नाही. नंतर हीच खबर आम्हाला तुमच्या मार्फत आम्हाला मिळाली. हे मुक्ती हे सत्यरंजन रॉय यांचं स्टेटमेंट होतं. त्याचबरोबर त्याच्या आईने सांगितलं की जे माझ्या मुलाबरोबर घडलेले ते कुठल्याही मुलाबरोबर घडू शकतं आणि अशा मुली माणुसकीला काळिंब आहेत. माझा मुलगा गेला, माझं सर्वस्व गेलं, आता मी कोणाला बघून जगू, मी आता कोणाच्या सहाऱ्याने जगू. मुक्ती रंजन रॉय, मला 3 पोरं आहेत, परंतु मुक्ती रंजन रॉय हा सगळ्यात लहान आहे. तो 2 वर्षापासून माझ्याशी वेगळा झाला. तो पैसे कमवण्यासाठी बेंगलोर इथं गेला होता. आता मला काय सुचत नाही की माझ्या पोराचं काय झालं आणि काय नाही. आता त्याची डेड बॉडी म्हणजे ती डेड बॉडी पण आता पोस्टमॉर्टमला गेलेली आहे, ती आणखी त्यांना दिलेली नाही असं त्यांनी सांगितलं. मीडियामध्ये असं खुलासा झाल्याच्या नंतर हे धक्कादायकच होतं. मित्रांनो, तो घरातनं निघाल्याच्या नंतर त्याच्या आईचं म्हणणं होतं त्याने एक लॅपटॉप घेतला होता, 1 तोळ्याची अंगुठी, 7 लाख रुपये आणि असं बरेच काही वस्तू त्याने घेऊन तिथनं निघाला होता. त्याच्या आईचं सांगणं होतं. त्याचबरोबर आईने तुझ्याबरोबर आणखी काही घडे हे सांग म्हणल्याच्या नंतर त्याने असं टाळाटाळ केली, पण आईने दबाव टाकल्याच्या नंतर त्याने एक किस्सा सांगितला की आम्ही ट्रिपला निघलो होतो केरळला, तिथं रस्त्यामध्येच आमची काहीतरी जरा बाचाबाची झाली. त्यानंतर महालक्ष्मी भडकली, त्यांनी मला त्यांनी गाडी रस्त्याच्या कडाला घ्यायला सांगितली, ती तिथं उठली, ती त्यानंतर तिने मला मारहाण केलं. मारहाण केल्याच्या नंतर ती आरडाओरडा करू लागली. पब्लिक जमा झालं, पब्लिकला तिने खोटं बोटं काहीतरी बोललं. त्यानंतर पब्लिकने मला मारलं. त्यावेळेस ते सगळं घडल्याच्या नंतर त्याचवेळी तिथं पोलीस आले. पोलीस आल्याच्या नंतर पोलिसांनी मला अटक केलं. त्यानंतर ती महालक्ष्मी तिथं गाडीवर बसून ती केरळला निघाली होती आणि मी पोलीस स्टेशनला जात असताना पोलिसांनी मॅटर सॉल्व्ह करत आहे का असं विचारल्याच्या नंतर मी त्यांना 1000 रुपये दिले आणि माझी परिस्थिती सांगितली आणि मी अशा प्रकारे मी तिथनं सुटून आलो. हे त्याच्या आईचं लास्ट स्टेटमेंट होतं असं तिने सांगितलं. माझा मुलगा गेला, मी आता जगू तर काय करू, हे ती सारखं सारखं रडत होती. मित्रांनो, असे खुलासे झाल्याच्या नंतर आपल्याला काय वाटतं आणि काय नाही हेच कळत नाहीये. कारण महालक्ष्मीचे 59 तुकडे झाल्याच्या नंतर आपल्याला असं वाटलं होतं जे दिल्लीमध्ये घडलेले असंच ह्या पुरीचं बळी गेला असेल, पण असं बळी गेलेलं नाही. ती महालक्ष्मी एक प्रकारची नालायक होती. आणखी धागे दुरावे पब्लिक झाल्याच्या नंतर आणखी बरेच काही खुलासे झाल्याच्या नंतर तुम्हाला कळलंच यावेळेस चुकी कोणाची आहे. मित्रांनो, दिल्लीत जी घटना घडलेली आहे त्यामध्ये पुरीची काही चुकी नव्हती, पण बेंगलोरमध्ये जे घडलेले त्यामध्ये ते पुरीची चुकी आहे हे 100% नक्की.
त्याचबरोबर ती महालक्ष्मी चरित्र पण काय चांगलं नव्हतं, तुम्हाला माहितीच होतं. त्याचा पती हेमंत दास याने सांगितलं होतं की त्याचं बाहेर लपडं होतं, ती तिच्याबरोबर मी तिला किती रंगे हात पकडलं होतं. त्यानंतर आमचा घटस्फोट झाला होता. कोण तर आश्रिफ म्हणून. त्यांनी पण सांगितलं की आमचं प्रेम संबंध झाले, आमचा प्रेम संबंध झाल्याच्या नंतर आम्ही शारीरिक संबंध पण ठेवले, पण त्यानंतर आमचं ब्रेकअप कसं झाला ते काय नीट उघडण्यात आलेलं नाहीये. लव जिहादचा केस व्हायरल होत होतं, पण आश्रिफ सुद्धा बेगुन्हा निघाला आणि महालक्ष्मी खूप चांडाळी निघली. या बाबतीत तुमचं काय मत आणि काय नाही एक कमेंटमध्ये नक्कीच सांगा. मित्रांनो, हर वेळेस पुरी बळी पाळतात असं नाही. यावेळेस त्या पोरगी जी महालक्ष्मीची बळी पडलेली ती तिच्या कारणामुळे, ती तिच्या घाणेरड्या सवयीमुळं ती ती बळी पडलेली आहे. ह्यावेळेस जसे जसे धागे दोरावे म्हणजे जसे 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 खुलासे व्हायला लागलेले तसे जसे महालक्ष्मी किती साजूक आणि किती किती चांगली आणि किती सुशिक्षित आणि चांगलपणा आहे तिच्या अंगामध्ये आहे ते तुम्हाला दिसूनच येत असेल. तर मित्रांनो, मला सांगायचं एवढंच आहे, डोळे बंद करून कुठल्याही प्रकारचं डिसिजन घेऊ नका. पूर्णपणे खुलाशाचा वाट बघा, सत्य घटनेची वाट बघायची की नेमकं काय घडलं काय नाही, नंतर डिसिजन घ्यायचा. आणि या गोष्टीचा मला पूर्णपणे आनंद आहे की मी कुठल्याही प्रकारची घाई नाही केली आणि व्हिडिओ टाकायची घाई नाही केली, आणि म्हणूनच माझा व्हिडिओ नीट निघतो. मित्रांनो, मी गेल्या टायमाला एक व्हिडिओ टाकला होता, त्याच्यावर काही जास्त व्ह्यूज आले नाही, काय माहिती काय नाही, पण माझे व्हिडिओ एक चांगला क्वालिटीचा आणि नीट तुम्हाला समजणारा व्हिडिओ आहे, ते नक्की बघा. याला टाळाटाळ करू नका. आय बटनवर तिथं माझं नाव दिलं असेल, पहिल्या सुरुवातीला I button तुम्हाला दिसत असेल, तिथे क्लिक करा आणि ते नेमकं ते व्हिडिओ काय आहे आणि कसं घडलेलं आहे ते नक्की पहा. सुरुवात कशी झाली कशी नाही, सुरुवात कशी झाली आणि त्या दी एंड कसं झालाय स्टोरीचा नीट ऐका आणि नंतर तुम्ही कमेंट करा की व्हिडिओ बरोबर आहे का चुकीचा आहे. तर मी पुन्हा भेटायला येईन. नमस्कार.